राज्याचे सहकार मंत्री harshwardhan patil यांच्या कन्या अंकिताताई ठाकरे आपल्यासोबत आहेत. खरं तर आज बा-, राष्ट्रवादीचे चोवीस उमेदवार चोवीसचे चोवीस या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि विजयी देखील झालेत. भाजपचा एकूण जर पाहिलं तर संपूर्ण सुपडा साफ झाला या ठिकाणी पाहायला, पाहायला मिळते. एकंदरीत आपल्या ज्या गोष्टीची आतुरता होती ती स-, आठ वाजे या ठिकाणी ज्या गटाचे या ठिकाणी जी निवडणूक प्रक्रिया, मतमोजणी प्रक्रिया पार पडते ते बावडा गटाच्या आज आपल्या ठिकाणी विजय उमेदवार आहेत अंकिताताई, काय सांगाल एकंदरीत तुम्ही आज या ठिकाणी विजय प्राप्त केला, खरं तर तुम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये दुसऱ्यांदा विजय प्राप्त करताय, काय सांगाल?
मी सर्वप्रथम बावडा लुमेवाडी गटामधील सर्व जनतेचे मनापासून आभार मानते, कारण त्यांनी एवढ्या प्रेमाने आपुलकीने मला परत एकदा दुसऱ्यांदा त्यांची सेवा करण्याची संधी दिली. मला एवढा चांगला मताधिक्य देऊन त्यांनी निवडून दिलं आणि खऱ्या अर्थाने ही मोठी जबाबदारी आहे. मी अज-, मी हा जो आम-, आम-, माझा विजय आहे हे मी स्वर्गीय अजितदादा पवार यांना मी अर्पित करते, कारण आम्ही जो, जे Indapur तालुक्यातील जे चोवीस उमेदवार आहेत हे आम्ही अजितदादांचे एबी फॉर्मवरती, जे शेवटचा एबी फॉर्म दादांनी दिला त्या एबी फॉर्मवरती आम्ही हे सर्व उमेदवार रिंगणामध्ये उतरलो. हर्षवर्धनजी पाटील साहेब, दत्तामामा भरणे, आप्पासाहेब जगदाळे, मी ह्या सर्वां, सर्व आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचंही मनापासून आभार मानते, कारण त्यांनी मला परत एकदा निवडणुकीमध्ये उतरण्याची संधी दिली.
नक्कीच मध्यंतरीच्या काळामध्ये देखील प्रशासक लागलं होतं, नऊ वर्षानंतरही जिल्हा परिषदची निवडणूक पुन्हा पार पडते, त्याच्यामध्ये विजय प्राप्त झालाय. कोणती प्रलंबित काम आहेत आणि कोणती, अ, कामं करण्याचा आता कोणता मानस आहे, काय नेमकी विकासाचं विजन काय?
विकासाचं विजन तर खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये आज युवकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे. नवीन व्यवसाय उद्योग आज आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये Indapur तालुक्यामध्ये आपल्याला आणायचे आहेत. महिलांसाठी सुद्धा दोन हाताला काम मिळेल अशा प्रकारची ही योजना आता आ-, आपल्याला Indapur तालुक्यामध्ये आम्हाला सर्वांनाच आणायच्या आहेत. शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, बंधाऱ्यांचे प्रश्न असतील, बाकी आरोग्यासंदर्भामधलेही ज्या काही समस्या आहेत ह्या सर्वच आम्ही एकत्रित पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आम्ही मार्गी लावणार आहोत.
नक्कीच सातत्याने तुम्ही राष्ट्रवादीला विरोध करत अस करताना जनतेने पाहिलेलं आहे. तुम्हाला भविष्यात कधी असं वाटलं होतं की आपण घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढू?
कसं असतं, जेव्हा तुम्ही जनतेचं सेवक म्हणून काम करत असता तेव्हा आपण पुढे संधी मिळणं आणि जनतेची सेवा करण्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी मिळणं हे महत्त्वाचं असतं. शेवटी आता, आता समीकरणं जर तुम्ही बघितली तर समीकरणं सगळी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेवटी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटामध्ये होतो आणि आता दोन्ही पक्ष एकत्रित पद्धतीने आले, पुढेही विलिनीकरण होईल, एकत्रित पद्धतीने राहतील, काम करतील. त्यामुळे त्या अनुषंगाने आता आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत आणि विकास कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत.
नक्कीच एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आज तक जर पाहिलं तर harshwardhan patil, ajit pawar असा संघर्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळाला, परंतु आज ajit pawar देखील आपल्यात हयात नाहीत. असं एकंदरीत वाटलं होतं कधी अजित पवारांच्या सोबत युती करून आपण तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना आज तुमच्यासोबत harshwardhan patil देखील, भाऊ देखील असं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना असं वाटलं होतं कधी?
नाही, कसं असतं शेवटी ह्या अशा ज्या गोष्टी असतात ती वेळ काळ जे ज्या ज्या काही परिस्थिती येतात त्या तुम्हाला सामोरे जावं लागतं. काही निर्णय असतात तुम्हाला घ्यावे लागतात आणि खऱ्या अर्थाने ते जनहिताचे निर्णय असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे निर्णय घेतलेले आहेत, कारण शेवटी जनतेची सेवा, आज आपण जनतेचे सेवक म्हणून आपण आज उतरलेलो आहोत, काम करत आहोत. आता माझी तिसरी पिढी आहे, आमचं पूर्ण कुटुंब एकोणी म्हणजे मोठ्या भाऊंपासून, हर्षू भाऊंपासून आम्ही सर्वजण आम्ही जनतेच्या सेवेमध्ये काम करत आहोत. त्यामुळे समीकरणं जेव्हा बदलतात ते आपल्याला एक्सेप्ट करून आपल्याला पुढे जावं लागतं.
नक्कीच चर्चेला देखील सातत्याने उधाण येत आहे. आपलं देखील जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदासाठी जर नाव या ठिकाणी जर रिंगणामध्ये देखील पाहायला मिळते, जर आपल्याला संधी जर मिळाली तर आपण अध्यक्षपदावरती विराजमान होणार का?
शेवटी संधी मिळेल ना मिळेल हे काही तुमच्या माझ्या हातात नाही, हे पक्षश्रेष्ठींच्या हातामध्ये आहे आणि जेव्हा काही येईल संधी तेव्हा आपण त्याचा विचार करू.
नक्कीच आपण एकंदरीत या ठिकाणी पाहिलेले आहेत, हे माजी सहकार मंत्री harshwardhan patil यांच्या कन्या होत्या. बावडा जिल्हा परिषद गटातून त्या या ठिकाणी विजयी झालेले आहेत. Sundar Kusalkar, L S Marathi, Indapur.